नमस्कार श्रोते हो, सुमंगल क्रिएशन्समध्ये आपले हार्दिक स्वागत. सर्वांना ज्येष्ठा गौरी पूजनाच्या हार्दिक मंगलमय शुभेच्छा. संस्कृत शब्दकोशातील अर्थानुसार गौरी म्हणजे आठ वर्षाची अनाघ्रात अशी पवित्र कन्या. तसेच गौरी म्हणजे गौरी उज्ज्वल वर्णाची. पुराणकथात ही पार्वती असे नाव असले तरी इतरही अर्थ होतात, जसे पृथ्वी, वरुण पत्नी, तुळशीचे झाड, मल्लिका उर्फ जाईची वेल हेही अर्थ कोशात दिले आहेत. या आधारानेच तेरड्याच्या फुलाचीही गौरीची म्हणून पूजा केली जाते. गौरीला महालक्ष्मी म्हणतात व ती सर्वार्थाने रूढ असा शब्द संपूर्ण महाराष्ट्रात पूर्वापार वापरला जातो. लक्ष्मी ही विष्णुपत्नी, तिचा गायत्री छंदातील मंत्र आहे महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. या गायत्रीचा अर्थ आहे आम्ही लक्ष्मीला जाणतो आणि तिचे सामर्थ्य मानतो, तिला आपल्या गीत म्हणजे बुद्धीत धारण करतो. ती लक्ष्मीच आमच्या बुद्धीला चालना देवो, आमची बुद्धी प्रकाशित करो. ज्येष्ठा आणि गौरी अशा दोन देवींचे पूजन या प्रसंगी केले जाते. गौरी या शब्दाचा अर्थ आहे गौर आणि उज्ज्वल वर्णाची, तर ज्येष्ठा म्हणजे आधी जन्मलेली अर्थात मोठी. श्रीसुक्त या ऋग्वेदाच्या खील सूक्तात ज्येष्ठा म्हणजेच काय याचा स्पष्ट उल्लेख आहे. ओम क्षुप्तिपासालाम ज्येष्ठां लक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिमसमृद्धिं च सर्वा निर्गुण मे गृहात. म्हणजे भूक, तहान आणि अस्वच्छता ज्येष्ठा तिचा मला नाश करायचा आहे. काहीही न घडणारी, पुढे न सरकणारी साकळलेली अवस्था आणि निर्धनता यांना माझ्या घरातून नेहमीसाठी हाकलून लावायचे आहे. शेतीचा शोध लावण्याआधीची अभूती आणि असमृद्धीची परिस्थिती, शेतीचा शोध लागल्यानंतर धनधान्यानं संपन्न कांतिमान असलेलं जीवन, या दोन अवस्थांचं मूर्त स्वरूप म्हणजे ज्येष्ठा आणि गौरी. हे शक्य झालं ते बुद्धीच्या विकासामुळे. म्हणूनच अनेक कुटुंबात ज्येष्ठा आणि कनिष्ठा यांच्यामध्ये गणपती अर्थात बुद्धीच्या देवताला आणून बसवतात. पूर्वी ताटात मावणार नाहीत इतके पदार्थ करण्याची परंपरा होती. हे देखील सुबत्ता आणि समृद्धीचं प्रतीक आहे.
व्रताचे स्वरूप. भाद्रपद महिन्यात शुद्ध पक्षात अनुराधा नक्षत्रावर आपापल्या कुलाचाराप्रमाणे महालक्ष्मी गौरीच्या प्रतिमा वा प्रतीके बसवतात. ज्येष्ठा नक्षत्रावर महालक्ष्मीची पूजा करतात व महानैवेद्य दाखवितात. मूळ नक्षत्रावर महालक्ष्मीचे विसर्जन करतात. गौरीलाच महालक्ष्मी म्हणतात आणि तिची ज्येष्ठा नक्षत्रावर पूजा होते म्हणून तिला ज्येष्ठा गौरी म्हणतात. हिंदू देवताशास्त्रात तसेच समाज जीवनात गौरी हे शिवाच्या शक्तीचे आणि गणेशाच्या आईचे रूप मानले गेले आहे. एकदा असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया महालक्ष्मी गौरीकडे गेल्या आणि त्यांनी आपले सौभाग्य अक्षय करण्याविषयी तिची प्रार्थना केली. त्याला अनुसरून गौरीने असुरांचा संहार केला व शरण आलेल्या स्त्रियांच्या पतींना व पृथ्वीवरील प्राण्यांना सुखी केले. महालक्ष्मीच्या कृपाप्रसादाने आपल्याला सौभाग्य प्राप्त झाले म्हणून तेव्हापासून सर्व स्त्रिया महालक्ष्मी गौरीची पूजा करू लागल्या. महालक्ष्मीचा सण हा कुलाचार म्हणून सर्व जाती जमातीतून श्रद्धापूर्वक पाळला जातो. शेती हा प्रमुख व्यवसाय असणाऱ्यांच्या घरातून मात्र स्त्रिया धान्याची राशी मांडून पूजा करतात. लक्ष्मी वा गौरीच्या मांडणीत विविधता असली तरी मूळ हेतू धान्य लक्ष्मीच्या पूजेचा, भूमीच्या सुफलीकरणाचा आहे. लोकसाहित्यात गौरीपूजन प्रसंगी म्हटली जाणारी गीते आहेत. आली आली लक्ष्मी आली तशी जाऊ नको, बाळाला सांगते धरला हात सोडू नको, मला आहे हौस चांदीच्या ताटाची, लक्ष्मीच्या नैवेद्याला मूद साखर भाताची, लक्ष्मी आली सोन्याच्या पावलांनी, ज्येष्ठेच्या घरी कनिष्ठा आली, मालकाच्या घरी लक्ष्मी आली. गौराय आली गौराय आली, कोणत्या पावलाने हळदी कुंकवाच्या हिऱ्या माणकांच्या, रुणू झुणू त्या पाखरा जारे माझ्या माहेरा, आली गौराई अंगणी तिला लिंबलोण करा. गौरीला घागरी फुंकण्याचीही पद्धत काही ठिकाणी आहे. त्यामुळेच या गाण्याची सुरुवातही घागर घुमू दे अशा शब्दांनी होते. अनेक माहेरवाशिणी गौरीच्या सणाला आपल्या माहेरी जातात. अशीच एक माहेरवाशीण हे गाणे गाते आहे. ती म्हणते, पाखरा माझ्या माहेरी जा, तिथे माझी गौराई आली असेल, तिचे स्वागत कर. रुणू झुणू त्या पाखरा जा रे माझ्या माहेरा, आली गौराई अंगणी तिला लिंबलोण करा.
माझं माहेर सावली उभी दारात माऊली, तिच्या काळजात बाई माया ममतेचा झरा. मला माहेरी पाठवा, मला माऊली भेटवा, माझ्या आईच्या पंखात मला मिळू दे उबारा. सौभाग्याचं लेणं गवर माझी लेऊ दे, मोरपंखी चोळी गवर माझी घालू दे. मला पुसते माऊली आली कोणत्या पाऊली, माझं गौराईचं पाय माझा सोन्याचा उंबरा. गवर गौरी ग गवर गौरी ग, झिम्मा फुगडी खेळू दे, हिरव्या रानात रानात गवर माझी नाचू दे. मी हो बहीण लाडकी पंचप्राणांच्या तबकी, दिली कुऱ्हाडीची ओवाळणी त्याचा भाव करा. माया ममतेची ममतेची आई मला भेटू दे, माहेरपणाचं पणाचं सुख मला लुटू दे. कशी माहेराला येऊ शिववरी उभा भाऊ, गेला दगड मातीनं ओटी भरून माघारा. गवर गोरी गोरी गो झिम्मा फुगडी खेळू दे, हिरव्या रानात रानात गवर माझी नाचू दे. तर श्रोते हो, कसा वाटला आपणास हा लेख? आवडला असल्यास जरूर लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.